माहिती सांगणार आहे.
बघा, मी तुम्हाला अशा बिमारीवर तुम्हाला एक औषध सांगत आहे. हे मुलांसाठी आहे की हे आहे वडाचं झाड. याला बरगद असे म्हणतात हिंदीमध्ये, पण हे आहे वडाचं झाड. मराठीमध्ये वडाचं झाड असे म्हणतात. तर हे खूप औषधी चांगल्या प्रमाणात उपयोग करणारी औषधी आहे. भरपूर जणांनी याचा उपयोग लाभ घेऊन त्याला खूप फायदा भेटला. कारण तर हे औषध ज्या कुणाला मुलांना स्वप्नदोषाचा प्रॉब्लेम असते किंवा धातू पतला होणं, हातपाय दुखणं, असे भरपूर अशक्तपणा येणं, कमजोर होणं, अशा बिमारीवर हे काम करणारं झाड आहे. तर या झाडाचा उपयोग असा घ्यायचा तुम्ही की हे झाडामध्ये दूध निघते. बघा, हे दूध, हे जे दूध आहे, हे दूध एका प्लेटमध्ये काढायचे आणि याच्यामध्ये साखर टाकायची. असं तुम्ही रोज म्हणजे एक दिवस पूर्ण एक प्लेट भरून दूध काढायचं आणि त्याच्यामध्ये साखर टाकून ते वाळवून ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर रोज तुम्ही अर्धा चम्मच सकाळी दुधामध्ये जर घेतला तर तुमचा धातू रोगाचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे स्वप्नदोष, स्वप्नदोषाचा प्रॉब्लेम, त्याचा अशक्तपणा, पतला धातू होणं, अशा बिमारीवर हे काम करणारा पौधा आहे. याचा तुम्ही भरपूर लाभ घ्या. आणि हे झाड कुठेही भेटणारं झाड आहे, असं नाही आहे की हे कुठं मिळत नाही. हे झाड भरपूर ठिकाणी असते. हे झाड खूप मोठं असते आणि हे आता छोटं झाड आहे तरी मी तुम्हाला दाखवत आहे. तर तुम्ही तुमच्या आजूबाजूला कुठं पण असलं असं झाड तर तुम्ही याचा नक्की लाभ घ्या. तर तुम्ही रोज जर सकाळी जर ते दूध जर घेतलं तर तुमचा स्टॅमिना वाढेल आणि तुमचा धातू घट पतला होणार नाही आणि तुमची कंबर वगैरे हातपाय असं काही दुखणार नाही. कारण ते हे आजमावलेलं औषध आहे. आता ठावकर भरपूर जणाला याचा लाभ भेटला. खूप लोक याला यूज करून बघतेत. पण असं कसं, हे पुरातन माहिती आहे, तुम्हाला ही माहिती कोणी सांगणार नाही. कारण तर जुनी जी लोकं होती तर असल्याच झाडांचा उपयोग करून ते फुल ताकदवर होते. आता तर आताच्या याच्यामध्ये तर खूप कमी प्रमाणात वापरते या गोष्टींना, पण ओरिजिनल औषधी जर म्हणलं तर हे असली जडीबुटी राहते. कारण तर याच्यामध्ये इतका स्टॅमिना असते, इतकी ताकद असते, ते तुम्हाला वापर करून तुम्ही बघू शकता. याचं काही साईड इफेक्ट्स नाही आहे, कारण तर आयुर्वेदिक आहे, साईड इफेक्टचं काही कारण नाही आहे याचं. तर तुम्ही याचा नक्की लाभ घ्या. जर कोणाला तुम्हाला अजून कोणत्या बिमारीवर जर औषध लागत असेल किंवा तुम्हाला माहिती करून द्यायचं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुम्हाला व्हिडिओ बनवून टाकून देईल, कोणची पण बिमारी आयुर्वेदिकची माहिती देणार. धन्यवाद मित्रांनो. लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. तुम्हाला अशीच औषधीची माहिती तुम्हाला देत राहील. धन्यवाद. माझा नंबर त्रेसष्ट झिरो एक शहाऐंशी सत्तर एकतीस या नंबरवर तुम्ही कॉल करून कोणत्या औषधीबद्दल औषधीबद्दल माहिती विचारू शकता. तुम्हाला नक्की माहिती सांगणार.